आयुष्याच्या या कठीण वळणावर स्वतःचं मन मारावं लागतं. उद्याच्या सुखासाठी आज तिळतिळ मरावं लागतं. जीवन हे मात्र क्षणभराचंच, त्यात खूप काही सहन करावं लागतं. प्रवास हा जीवन मरण्याचा, त्यात वेदनाचं ओझं सोसावं लागतं. आयुष्याच्या या कठीण वळणावर कधी स्वतःचं अस्तित्वच विसरावं लागतं. इतरांचे मन राखण्यासाठी सारखं स्वतःला म्हणावं लागतं. एक दिवस मरण्यासाठी आयुष्यभर स्वतःला पोसावं लागतं. आयुष्याच्या या कठीण वळणावर कधी हसावं तर कधी दुःखात लढावं लागतं. संघर्षाच्या वाटेवर रोज रोज स्वतःच्या देहाशी खेळावं लागतं. हरलो जरी आज तरी स्वतःला समजावून सांगावं लागतं. नसेल कोणी सोबत जरी स्वतःच पाठीशी उभं राहावं लागतं. होऊनी वेळेचा गुलाम मनाला समाधानी ठेवावं लागतं. आयुष्याच्या या कठीण वळणावर.